वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. स्वराज कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्सचा पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी NSS CAMP मोठ्या उत्साहात. क्रिएटिव्हिटी एज्युकेशनल फाउंडेशन संचलित स्वराज कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स अँड science, Balajinagar, Dhankawadi, पुणेतर्फे पुरंदर जिल्ह्यातील ऐतिहासिक पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या काळदरी गावात NSS CAMP मोठ्या उत्साहात पार पडला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत आयोजित विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर हे रविवार 5 जानेवारी ते शनिवारी 11 जानेवारी या 7 दिवसात NSS CAMP पार पडले. यामध्ये काळदरी गावातील सगळे चौक, गावातील ऐतिहासिक मंदिर, तलाव, अंगणवाडी, ज्युनियर कॉलेज, जिल्हा परिषद शाळा, रस्ते परिसर विद्यार्थ्यांनी स्वच्छ केले. आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनच्या शिक्षिका राजश्री कोरे, प्रतिभा परदेशी आणि अरुण निंबाळकर यांनी विविध योगासने घेऊन विद्यार्थ्यांना योगासनांचे महत्त्व पटवून दिलं. संजीवनी इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकलच्या संयुक्त विद्यमाने ग्रामस्थांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. त्यात रक्त तपासणी, वजन, उंची, शुगर, हिमोग्लोबिन तपासणी आणि आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं. डॉक्टर शहा यांनी नेत्र तपासणी करून डोळ्यांचे आजार, निगा, महत्त्व विशद केलं. सारथी फाउंडेशन आणि भारती हॉस्पिटलच्या टीमने सहयोग दिला. व्याख्याते प्रमोद कारकर यांनी छत्रपती संभाजी महाराज विषयांवर व्याख्यान दिले. ACP Muralidhar Karkar यांनी चर्चासत्र घेतलं. सरपंच यावंती पेटकर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून भारतीय संस्कृतीवर आधारित नृत्य सादर केले. प्राध्यापक वाघाचे श्लोक, प्राध्यापक अनिल कोकरेंच्या कविता, तुलसी बंधोलेचे गीत, शिवांश महाजनची शायरी, सुजाता लिमनची शिवगर्जना, ओम साळवेची शिववंदना आणि मुलांचे साहसी खेळाचे सादरीकरण केलं. या हिवाळी श्रमसंस्कार NSS कॅम्पमध्ये स्वराज्य महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष गोपाल खंडारे, सेक्रेटरी प्राध्यापक प्राची खंडारे, प्राचार्य डॉक्टर भारत जिंतूरकर, उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी जाधव, NSS प्रमुख प्राध्यापक विशाल डावरे, कार्यालयीन मुख्य रामदास, काळदरी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक प्राध्यापक चिकणे व अन्य प्रमुख उपस्थित होते. या सर्व NSS कॅम्पला संजय पन्हाळकर, बेरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पुणे क्राईम, दीपक जगताप, अनिल म्हस्के, संचालक गोपाल खंडारे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं.